राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या अधिवेशनामध्ये आम्ही काम केलं आहे आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्याच्या हिताचे अनेक निर्णय, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय, सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम या अधिवेशनामध्ये आम्ही केलेलं आहे. आपण सर्वांनी या अधिवेशनाला जी प्रसिद्धी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि काही एक दोन प्रश्न असतील तर आपण ते करूया.
खातेवाटप कधी होणार आहे, कधी होणार आहे, काय कारण आहे की एवढं लांबतंय?
खाते वाटप लवकरच होणार आहे. लवकरचचा अर्थ ते आजही होऊ शकतं किंवा उद्या सकाळी देखील होऊ शकतं.
नागपूरशी संबंधित दोन प्रश्न आहे. नागपुरात अधिवेशन होत.